कृत्रिम बुद्धिमत्तावर रोबोटिक्स प्रशिक्षण भविष्यकाळासाठी उपयुक्त जिल्हाधिकारी अशोक काकडे श्रवण अक्षम विद्यार्थ्यांसाठी चार ऑगस्टपर्यंत विशेष कार्यशाळा दिव्यांगत्व म्हणजे अपूर्णता नाही कोणताही विद्यार्थी मागे राहू नये यासाठी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने त्यांचा भविष्यकाळ घडवणे गरजेचे आहे कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय आणि रोबोटिक्स या आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले कैलासवासी रावी भिडेशाळा मिरज येथे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली वर्षिप अर्थ फाउंडेशन आणि कैलासवासी रावी भिडेशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने मुकबधीर विद्यार्थ्यांसाठी आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते यावेळी मिरजचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे तहसीलदार अपर्णा मोरे धुमण जिल्हा दिव्यांग व पुनर्वसन अधिकारी श्री निकम शाळेचे सचिव सुरेश आवटी सहसचिव निरंजन आवटी वर्षी पर्थ फाउंडेशनचे दिनेश कदम शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते एस टी क्षेत्राचे दालन खुले करणारा उपक्रम या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांसाठी सायन्स टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स क्षेत्रातील संधीचे दालन खुले होणार असल्याचे जिल्हाधिकारी काकडे यांनी सांगितले या प्रशिक्षणामुळे श्रवण अक्षम विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल जगात आत्मविश्वासाने वावरता येईल आणि भविष्यात नेतृत्व करण्याची क्षमता निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला भारतातील पहिलं ए आय अभ्यासक्रम विशेष विद्यार्थ्यांसाठी ही कार्यशाळा जिल्हाधिकारी काकडे यांच्या संकल्पनेतून साकारली असून दिनांक एकवीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत रोबोटिक्स व इलेक्ट्रॉनिक्स स्मार्ट लॅबद्वारे श्रवण अक्षम विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे भारतात फक्त श्रवण अक्षम विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेला हा पहिलाच ए आय अभ्यासक्रम असून तो मराठी हिंदी इंग्रजी आणि सांकेतिक भाषेत उपलब्ध आहे या प्रशिक्षणाचा लाभ ग्रामीण भागातील शाळा होम लर्निंग करणारे विद्यार्थी आणि विशेष शिक्षकांना होणार असून त्यामुळे विशेष मुलांच्या शिक्षणात क्रांतिकारी बदल घडेल असे आयोजकांनी सांगितले आहे मला खरंच त्यांना धन्यवाद द्यावे असे वाटतात की त्यांनी बी फाउंडेशन मार्फत सांगलीला हा प्रयोग सुरू केलेला आहे या ह्याच्यातून मुलांची रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे आपण आपण भविष्याचा वेध कसा घेऊ शकतो भविष्यामध्ये आपण रोजगार स्वयंरोजगार पूर्ण कसे होऊ शकतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं पहिलं पाऊल कसं टाकू शकतो याचं सविस्तर प्रशिक्षण देणार आहे भिडे शाळेच्या मुख्याध्यापक त्यांचे संचालक आणि तसेच सर्व शिक्षकांनी यासाठी आपलं पूर्ण योगदान देण्याचाही निश्चय केलेला आहे त्यासाठी मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि या परिवर्तनाची सुरुवात एका नवीन ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात आज या राज्यामध्ये सांगली जिल्ह्यातून होत आहे हा सांगली पॅटर्न आपण सुरुवात केलेला आहे याच्या पॅटर्नची यशस्वीता आपल्याला चार ऑगस्ट रोजी समजणार आहे आणि जर का हा पॅटर्न यशस्वी झाला तर आपण सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या बारा मुकबधीर शाळांमध्ये सुद्धा हा राबवण्याचा आपण निश्चय करणार आहोत या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आणि मुलांचं सा विशेष आमच्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल उज्वल पद्धतीने घडावं यासाठी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो धन्यवाद